मित्रांनो, अमोल गायकवाड यांनी विचारलेला प्रश्न आहे की छत्रपती शिवाजी महाराज हे बुद्धिस्ट राजा होते का, किंवा जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज आणि बुद्धांच्या विचारावर ते चालत होते का, यावर एक व्हिडिओ बनवा. मित्रांनो, खरं तर हा प्रश्न होऊ शकत नाही, कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये धार्मिक जीवन कसं होतं हे अगोदर लक्षात घ्या, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माच्या अगोदर जे धार्मिक वातावरण होतं ते पूर्णपणे धार्मिक श्रद्धा, रूढी आणि परंपरा यांच्यामध्ये गुरफटलेलं होतं. मित्रांनो, अनेक पंथांनी वेगवेगळी चूल मांडलेली होती. यादवांचा पाडाव झालेला होता आणि स्मृती पुराणाने धर्माची जागा घेतलेली होती. रामदेवराव यादवांचा जो मंत्री होता हेमाद्री पंडित याने चतुर्वर्ग चिंतामणी हा ग्रंथ लिहिला होता आणि त्यामध्ये त्यांनी एवढे कर्मकांड, एवढे व्रत, एवढे विधी तयार केले होते की दर दिवशी 5 ते 10 हजार व्रत येत होते आणि संपूर्ण समाज मनावर त्याचा एकदम घट्ट असा पगडा बसलेला होता. पुरोहित, ब्राह्मण आणि यांच्याकडून वेगवेगळ्या पद्धतीने दानधर्म उकळण्याची नवनवीन तंत्र पुढे येत होते आणि या एवढ्या दान धर्माचा, विधीचा, कर्मकांडाचा, व्रतांचा एवढा अतिरेक झालेला होता आणि यामुळे मित्रांनो समाज जीवन, धार्मिक जीवन पूर्णपणे विस्कळीत झालेलं होतं आणि त्याला पूर्णपणे कर्मकांडाचं स्वरूप आलेलं होतं. याच्या विरोधामध्ये वेगवेगळे पंथ निर्माण झाले होते, जसा महानुभाव पंथ असेल, वारकरी पंथ असेल, कबीर पंथ असेल. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जैन धर्मीयांची संख्या अत्यल्प होती, त्याचबरोबर लिंगायत धर्म होता. असे वेगवेगळे पंथ होते आणि सर्वात मोठा प्रभाव टाकणारा पंथ होता तो म्हणजे varkari sampraday. Varkari sampraday हा मुख्यतः कर्मकांड, पुरोहितशाही आणि अंधश्रद्धेच्या विरोधामध्ये शूद्रातिशूद्र समाजासाठी आणि या समाजाने मिळून तयार केलेला हा संप्रदाय होता. हा varkari sampraday स्थापन करणाऱ्यामध्ये अतिशूद्र जातीतील म्हणजे अस्पृश्य जातीतील चोखा मेळा हे महार जातीतील होते, सज्जन कसाई होते, गोरा कुंभार होते, नरहरी सोनार होते, संत सावता माळी होते, कबीर होते, सेना न्हावी होते, भोजलिंग सुतार होते. म्हणजे सर्व कारागीर जातीतील, शूद्र जातीतील, अतिशूद्र जातीतील हे संत होते. आणि मित्रांनो, या संप्रदायाचा पाया घालण्याचं मुख्य काम किंवा या संप्रदायाचं पहिलं नेतृत्व करण्याचं काम संत नामदेव महाराजांनी केलेलं आहे. संत ज्ञानेश्वर महाराज आणि त्यांची भावंडे नंतर या varkari संप्रदायामध्ये आले आणि एक मूलभूत असं काम संत ज्ञानेश्वर महाराजांनी सुद्धा varkari संप्रदायामध्ये केलेलं आहे. एवढंच काय, कान्होपात्रा जी वेश्येची मुलगी होती तिला सुद्धा महत्वाचं स्थान या varkari संप्रदायामध्ये देण्यात आलेलं आहे.
varkari संप्रदायाचा जो पाया आहे, जो मुख्य उद्देश आहे, लोकांना ज्ञान देणं, नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी, हा varkari संप्रदायाचा पाया संत नामदेव महाराजांनी घातलेला आहे. आणि varkari sampraday हा परमेश्वर प्राप्तीसाठी, ईश्वराच्या प्राप्तीसाठी, विठ्ठलाच्या प्राप्तीसाठी नामस्मरणाचा अगदी सोपा, बिना खर्चाचा, बिना पुरोहिताचा, बिना मध्यस्थीचा असणारा हा पंथ होता आहे. आता होता यामुळे म्हणावं लागतं, कारण आज जे varkari संप्रदायाला स्वरूप आलेलं आहे हे पुन्हा कर्मकांडाकडे घेऊन जाणार आहे, पुन्हा पुरोहितशाहीकडे घेऊन जाणार आहे. आणि आजचे जे वारकरी आहेत, एखादा हजारोमध्ये एखादा जर अपवाद जर वगळला तर आज कोणीही वारकरी शिल्लक नाही. यावर एका व्हिडिओमध्ये अगदी पुराव्यासह मी बोलणार आहे. आणि आज जो प्रश्न होता अशामध्ये की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये अशा पद्धतीची धर्मव्यवस्था होती आणि या धर्मव्यवस्थेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला आणि त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांना अपेक्षित वातावरण ही अशाच पद्धतीचं होतं, धार्मिक वातावरण होतं. छत्रपती शिवाजी महाराज सश्रद्ध म्हणजे श्रद्धा असणारे, श्रद्धावान, जसे नॉर्मल हिंदू असतात तसे होते. त्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये बौद्ध धर्म हा पूर्णपणे नामशेष झालेला होता, अशा पद्धतीची परिस्थिती होती. त्यामुळे तथागत गौतम बुद्धांचे विचार किंवा त्यांचे तत्वज्ञान हे छत्रपती शिवाजी महाराजांपर्यंत पोहोचणं शक्य नव्हतं आणि तशी कुठंही कसलीही नोंद नाही. त्यामुळे तथागत गौतम बुद्धांच्या विचारांचा छत्रपती शिवाजी महाराजांवर प्रभाव पडण्याचा काहीही प्रश्नच येत नाही. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांना मात्र बुद्धांची ओळख झाली होती, त्यावर एक व्हिडिओ मी बनवलेला आहे. परंतु त्या ओळखीमध्ये सुद्धा तथागत गौतम बुद्धांचं थोडंफार तत्वज्ञान तुकाराम महाराजांना कळलेलं होतं, परंतु पूर्णपणे कळलेलं नव्हतं. आणि तथागत गौतम बुद्धांची जी करुणा आहे, जो प्रेमाचा मार्ग आहे, तेवढा तुकाराम महाराजांना कळलेले होता. आणि खास करून जी अवतार परंपरा आहे आणि बुद्धांना विष्णूचा अवतार म्हटलं गेलं, अगदी त्या पद्धतीनेच जगद्गुरु श्री संत tukaram maharaj ही तथागत गौतम बुद्धांकडे पाहत होते. परंतु तो पाहण्याचा दृष्टिकोन हा करुणेचा होता, प्रेमाचा होता, समतेचा होता. याचा पुरावा म्हणून जो abhang आहे, बौद्ध अवतार माझी द्रष्टा मौन्य मुख्य निष्ठा धरियली, लोकांची साठी श्याम चतुर्भुज संतासवे गुज बोलत असा.
याविषयी मी पूर्ण व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. म्हणजे एकंदर थोडाफार प्रभाव जगद्गुरु श्री संत tukaram maharaj यांच्यावर तथागत गौतम बुद्धांचा होता आणि जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या विचारांचा पूर्णपणे प्रभाव छत्रपती शिवाजी महाराजावर होता. अशा पद्धतीची एकंदर परिस्थिती होती आणि जो इतिहास आहे ॲज it is त्या पद्धतीने आपण बोललं पाहिजे, त्या पद्धतीने आपण सांगितलं पाहिजे, तर त्या इतिहासाचं महत्त्व राहतं. आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.